Revdi गावावर प्रत्येक नागरिकाचं प्रेम आहे.
rewadi माझं गाव आहे. मी
तू मुंबईचा आहे आणि revdi तुझं गाव आहे. revdi गाव म्हणजे तुमच्यासाठी काय?
देवाची नगरीच आहे.
गाव तर आमचं एक नंबर आहे. गाव गावाचं तर काही नादच करायचं नाही.
18 पगड जातीची लोक गावामध्ये राहत होती. तसं ह्या पंचक्रोशीतील महसुलाचं गाव संबोधलं जातंय revdi.
दक्षिण केदार म्हणून मंदिराला संबोधले जाते.
आपल्या खंडोबाचं वर्णन काय करा?
वेडा malhari म्हणाय हरकत नाही.
पावलं तर नवसाला पावतो, नाही एखाद्याला वेड लावलं तर
हो. वेडच लावतो.
कसं काय मंडळी, काय चाललंय? आता आपण revdi गाव काय म्हणतोय बघणार, जाऊया revdi गाव. तुम्ही ज्या revdi गावामध्ये राहता त्या revdi गावाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
revdi गावावर प्रत्येक नागरिकाचं प्रेम, गुन्ह्या गोविंदानं राहणारं गाव आहे. शांततापूर्ण नांदणारं गाव म्हणून revdi या गावची खास ओळख आहे.
माणसं, मोठी माणसं म्हणते ती revdi शांत गाव आहे, भांडणं करत नाही. तुम्ही बारकी पोर भांडणं करता.
revdi गावाचं सांगायचं झालं तर रेवडीमध्ये देवाची हळद लागते, पालीमध्ये लग्न होतं आणि जेजुरीमध्ये वरात रेवडीच्या खंडोबाची.
revdi गाव म्हणजे तुमच्यासाठी काय?
देवाची नगरीच आहे.
तर गाव काय म्हणतंय बघत आपण revdi गाव तर पोहोचलो, पण khandoba देवस्थानाचं इतिहास काय आहे, प्राचीन इतिहास काय आहे, ते मंदिर कधी बांधलं, 12व्या शतकात बांधलं, पेशवाईमध्ये बांधलं, याची यात्रा कशी असते, तर आपण बघणार आहोत या भागामध्ये.
revdi एक ऐतिहासिक गाव आहे. या ठिकाणी मल्हार म्हाळसाकांताचं जागृत देवस्थान आहे आणि बाबासाहेब पुरंदरेंच्या राजा शिवछत्रपतीमध्ये revdi गावचा उल्लेख आहे.
छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी यात्रेच्या वेळेला जो तळी उचलण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेला स्वतः हजर राहायचे असा इतिहास आहे.
ते पांडवकालीन मंदिर आहे, फार जुनं आहे आणि इथे एक हत्ती आहे, तुम्हाला बघितलं असेल.
हा, पूर्वेच्या दरवाजाला हत्ती येतो
आहे. त्या हत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की हत्ती एवढा हत्ती आहे पण कुठेही त्याला जॉईंट नाही, फक्त एकच दगडात आहे तो, एकाच दगडात बनवलेला आहे.
एका दगडामध्ये बनवलेला हत्ती. गावाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
गावाचं वैशिष्ट्य म्हणजे rewadi गावचं हे खंडोबाचं मंदिर 300-350 वर्षापूर्वी याची स्थापना कोणी केली हे आम्हाला काय अजून म्हणजे आम्हाला तर सांगता येणार नाही.
हा. हा.
ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 168 मंदिर आहेत मोठी, त्याच्यामधलं हे एकमेव असं मंदिर आहे की ज्याचं दक्षिणाभिमुखी तोंड आहे.
हा. हा.
इथली यात्रा मार्गशीर्ष चंपाषष्ठीला असते.
हा.
यात्रा भरपूर भरते. गावाच्या टोकापर्यंत दुकानदारी असते, सर्व प्रकारचे दुकाने.
होय.
पलीकडे परतोडी म्हणून गाव आहे, तिथले एक पुरुष, ते पाली शेजारी पेंबरी म्हणून गाव आहे, त्या पेंबरीच्या तिथं देवाची सेवा केली आणि देव म्हणले की तू पुढं हो, मी तुझ्या मागे येतो.
हा. हा. हा.
तर ते इथून हितपावतर आले आणि नदीत त्यांनी चूळ भरली आणि तू देवानं सांगितलं तर म्हणले की जो जिथं मागं बघतील तिथं मी वास्तव्य माझं करेन.
हा. हा. हा.
ते त्यांना काय वाटलं की बाबा देव आले आणि देव आले म्हणून त्यांना वाटलं चूळ भरली, त्यांनी पाठीमागं बघितलं देव इथंच राहिले.
हा.
आणि महत्वाचं या गावची यात्रेचं वैशिष्ट्य असं की येथील लोक आपल्या ह्याच्यापासून म्हणजे आखाडी एकादशी जी म्हणतो आपण तेव्हापासून ते यात्रेपर्यंत तोपर्यंत इथले लोक कंप्लीट वांग वर्ज्य करतात.
हा. हा. हा.
कारण वांग्याचा या देवाला जो नैवेद्य असतो, तो आमचा जो वांग्याचा नैवेद्य असतो, जी आमची सकाळी सकाळी 11 वाजता जी हे होते, तळी उचलली जाते, त्याच्यामध्ये वांग भरीत आणि त्याच्यामध्ये थोडे आपले कांद्याची पात, नवीन कांदा आम्ही त्यापर्यंत खातच नाही.
हा. ते होतं.
म्हणजे या गावचे सर्वजण लोक खातच नाहीत. म्हणजे 4-5 महिने टोटली वर्ज होतं आणि त्याच्यावर आमचा उपवास सोडला जातो त्या दिवशी.
खातो.
नंतर संध्याकाळी पोळ्या वगैरे करून नंतर संध्याकाळी त्याची म्हणजे गावची मिरवणूक, देवाची मिरवणूक.
हा.
हा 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 सांगतो मी.
यात्रा कशी काय, कशी कशी असते, काय कशी कशी भरते?
हा, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा देवाची हळद लागते.
हा. हा.
सकाळी देवळ धुणे, संध्याकाळी पुन्हा देवाची पालखी काढून देवाची बन मुदाय, ती मुदायला मग भाव म्हणून khandoba आणायला जातो.
हा. हा.
ती संध्याकाळी तिथे 6च्या टायमिंग मध्ये ती मोराळकी घेऊन यायची असते, ती येताना आणायची.
हा.
ती देवाला ठेवल्यानंतर पुन्हा गावातील बायका सगळ्या ते ह्याचं तुमचं कणकेचं उंड आणि हळद वगैरे घेऊन येते देवाला हळदी कुंकू वाहून, त्याला त्या दिवशी म्हणतात तेल लागणे देवाचं.
हा. हा.
हळद लावताना दोन चौक भरले जातात. ते चौक दोन मोडल्यानं हळद गोळा केली जाते, परत देवाला लावायची, म्हणजे कालवून देवाला लावायची पहिल्यांदा, मग बायकांना बाहेर देण्याची प्रथा आहे.
हा.
आणि तिथनं मग नवरात्र चालू होतं. ते प्रतिपदेपर्यंत नवरात्र चालतं. षष्टीला मग तळी, तांडा खोबऱ्याची तळी.
सदानंदाचा एलकट म्हणून ते उचलले जाते आणि ते भरत रोडग्याचा नैवेद्य तिथे ठेवून माणसं जातात. देवाला सकाळी पोशाख घालून संध्याकाळी कासवाच्या दिवशी 5:30 वाजता लंगीर तुटलं जातं.
लंगीर काय आहे?
लंगीरमध्ये लोखंडी साखळ्या असतात, ते हुकामध्ये अडकवतात, उपास धरावा लागतो, ते तोडले जातात.
हा.
म्हणून सदानंदाचा एलकट म्हणून ते लंगीर तोडला जातो.
हा हा.
लंगीर संपल्यानंतर संध्याकाळी पुन्हा आरती होते.
काय वैशिष्ट्य आहे आरतीचं?
वैशिष्ट्य म्हणजे आमच्यासारखी आरती कुठंच नाही. पाच पाच आरती म्हणून एक आरती,
पाच आरती मिळून एक आरती.
एक आरती, एक खंडोबाची, दुसरी भैरोबाची, तिसरी अंबाबाईची, चौथी भवानीची आणि पाचवी मारुती.
मी ऐकलं की हे आरती 1.5 तास चालते.
हो, चालते चालते.
1.5 तास चालते.
हो, देवा परत ते आरती आतली मोठी होऊन पाच आरत्या होऊन सोमसूत्रे होऊन कडनी संपूर्ण देवाचे गणपती, मारुती, भवानी आहे, पाठीमाग शेजघर, परत पाठीमाग त्याच्यानंतर नंदीची, पलीकडे चांदखानची आणि नरशिवाची आरती करून पुन्हा मंडपात येऊन पुन्हा देवाची आरती म्हणजे हे केलं जातं, सांत्वन केलं जातं.
हा.
ती एक आरती होती आणि पुन्हा अष्टका होते.
मला कळतंय असं हे देवस्थान जागृत आहे आणि बाहेरच्या लोकांना त्याचा लवकर परिणाम दिसून येतो. गावातली लोक आत्ता तरुण पिढी ह्या मार्गाकडे वळली नाहीपेक्षा ह्याच्या अगोदर कमी जाणवत होते लोक, परंतु आत्ता साक्षात्कार लोकांना जाणवायला लागले.
हा.
त्यामुळे हे देवस्थान जुनी पुराणी लोक सांगतात की जागृत आहे.
आशीर्वादाने सगळं.
देवाच्या सेवा हा वाट तेही सेवा आहे म्हणून आम्ही सेवा करत आलो सगळे.
अतिशय म्हणजे देवाला जर प्रार्थना म्हणजे व्यवस्थित जर केली तर तो तुम्हाला प्रसन्न होणार म्हणजे होणार, असं आहे.
रेवडीतले एक जणाच्या मंडळीच्या डोळ्यातून सारखे डोळे दुखायचे आणि पाणी व्हायचं.
हा.
त्यावेळेला त्यानं डॉक्टर वगैरे गेले पण फरक पडेल. तेव्हा तो स्वतः इथं बोलला की ह्या परिणाम होऊन देत, डोळे दुखायचं बंद होऊन देत, मी तुला सोने डोळे घाले.
हा.
त्याने सोने डोळे घातले, त्याला त्वरित फरक पडला.